Happy Pics Tourism च्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तुमच्या पाठिंब्याने आम्ही 1000 सदस्यांचा टप्पा पार केला आहे. तुमचा विश्वास, प्रेम आणि आशीर्वाद सदैव आमच्यासोबत असेच राहू द्या. आम्ही भारतातील विविध प्रवासी विभागाची माहिती सामायिक करण्याचा प्रयत्न करत आहोत, ज्यामध्ये मंदिरे, ऐतिहासिक ठिकाणे, ॲडव्हेंचर किंवा ट्रेकिंगची ठिकाणे समाविष्ट आहेत. ही व्हिडिओ मालिका भारतातील किल्ल्यांबद्दल आहे. आज आपण महाराष्ट्रातील सज्जनगड किल्ल्याची माहिती घेणार आहोत. सज्जनगड, ज्याचा अर्थ सज्जन लोकांचा किल्ला. रामदास रामदास हाची सदा निदिध्यास, लागावा तो रात्रंदिस आपुल्या मना. आकल्प सह्याद्री शिखरस्थान, समर्थस्वामींचे अधिष्ठान. संत सज्जन सुख स्वानंद घन, आनंदे उत्साह करिताती. श्री समर्थ रामदास स्वामींनी प्रपंच आणि परमार्थ यांची सांगड घालून कर्मनिष्ठा व चातुर्याचे महत्त्व प्रतिपादन केले. 1648 मध्ये चाफळ येथे मठाची स्थापना करून संप्रदायाला संघटनेचे स्वरूप दिले. श्री समर्थ व रामदासी संप्रदायाच्या सामाजिक कार्याचे महत्त्व ओळखून छत्रपती शिवाजी महाराजांनी ऑगस्ट 1639 मध्ये चाफळजवळ शिंगणवाडी येथे श्री समर्थांचा गुरुपदेश घेतला. श्री रामदासस्वामी संस्थानला हिंदवी स्वराज्यापासूनच राजसत्तेकडून व समाजाकडून पाठिंबा मिळत राहिला आहे. श्री समर्थ रामदासस्वामी चाफळहून 1676 मध्ये सज्जनगडावर आले. त्यांचे वास्तव्याचे ठिकाण म्हणजेच सज्जनगडावरील मठ होय. या मठात समर्थांचे वास्तव्य सुमारे 6 वर्ष झाले आहे. राज्याभिषेकानंतर शिवछत्रपती समर्थांसमवेत येथे सुमारे 1.5 महिना राहिले. अनंत कवींनी या पावन भूमीचे अतिशय उत्तम वर्णन केले आहे. सह्याद्रीगिरीचा विभाग विलसे मांदार शृंगाप्री, नामे सज्जन जो नृपे वसविला श्री उर्वशीचे तिरी.
साकेताधिपती कपी भगवती हे देव ज्याचे शिरी. येथे जागृत रामदास विलसे जो या जना उद्धरी. विशेष म्हणजे समर्थांनी वापरलेल्या अनेक वस्तू आजही या शेजघरात अतिशय व्यवस्थित जतन करून ठेवलेल्या पहावयास मिळतात. या खोलीतील मोठा पलंग खुद्द शिवछत्रपतींनी समर्थांना दिला होता. या पलंगावर समर्थ रामदासांचे एक चित्र आहे. हे चित्र प्रत्यक्ष समर्थांना पाहून त्यांचे शिष्य भीमस्वामी तंजावरकर यांनी काढलेले आहे. शेजघरामध्ये एका बाजूला समर्थांनी वापरलेल्या वस्तू ठेवल्या आहेत. त्यात छत्रपतींनी दिलेली कुबडी, श्री दत्तात्रयांनी दिलेली कुबडी, वेताची काठी आणि सोटा. शेजघरातच दोन भले मोठे हंडे आहेत. समर्थांचे लाडके शिष्य कल्याणस्वामी या हंड्यातून समर्थासाठी रोज परळी गावातून उर्वशी उर्फ उरमोडी या नदीचे पाणी आणत. या हंड्यांच्या बाजूला स्वतः मारुतीरायांनी दिलेली वल्कले असून ती समर्थांनी वापरलेली आहे. शेजघरात कट्यावर राममूर्तीचा ओटा आहे. समर्थांनी 5 दिवस राममूर्तीची पूजा केलेली आहे. या पलंगासमोर एक अग्निकुंड आहे. त्यावरून समर्थ सूर्योदय आणि सूर्यास्त समयी अग्नीची उपासना करत असत. श्री समर्थांनी तंजावरच्या कारागिराकडून करून घेतलेल्या पंचधातूंच्या श्रीराम, लक्ष्मण, सीता व मारुती यांच्या मूर्ती या मठातील शेजघरात ठेवल्या होत्या. अखेरचे 5 दिवस अन्नत्याग करून श्री समर्थांनी याच मूर्तींचे समोर दिनांक 22 जानेवारी 1682 रोजी देह ठेवला. मठाचे उत्तरेस एक खळगा होता. तेथे श्री समर्थांच्या देहावर शास्त्रोचित अंतिम संस्कार करण्यात आले. ज्या जागी अंतिम संस्कार करण्यात आले त्या जागी श्रीसमर्थ समाधी प्रगट झाली व त्याचेवर मंदिर उभारून मंदिरात वरील पंचधातूंच्या मूर्तींची स्थापना करण्यात आली. सज्जनगडावरील श्रीसमर्थांचा मठ, समाधी मंदिर, अंगाई देवी व इतर मंदिरे तसेच भांडारगृह, ऐतिहासिक वास्तू या संस्थानाच्या अधिपत्याखाली आहे.
काकड आरतीपासून शेजारतीपर्यंत दैनंदिन नित्य कार्यक्रम, गुरुपौर्णिमा, दासनवमी उत्सव, रामनवमी व इतर नैमित्तिक कार्यक्रमांची परंपरा या संस्थानातर्फे गेली 366 वर्षे अव्याहतपणे चालू आहे. सज्जनगड हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील सातारा जिल्ह्यातील एक किल्ला आहे. आश्वलायन ऋषींचे वास्तव्याचे स्थान म्हणून आश्वलायनगड, अस्वलांची येथे वस्ती म्हणून अस्वलगड, नवरसतारा अशी आणखीही काही नावे इतर कालखंडात याला लाभली आहेत. परळी गावाकडील दरवाजातूनच किल्ल्यात प्रवेश करता येतो. हा किल्ला समुद्रसपाटीपासून सुमारे 3000 फूट उंच आहे. किल्ल्याचा आकार शंखाकृती आहे. या किल्ल्याची उभारणी शिलाहार राजा भोज याने 11व्या शतकात केली. 1673 मध्ये शिवाजी राजांनी हा किल्ला आदिलशहाकडून जिंकून घेतला. शिवाजी महाराजांच्या विनंतीवरून समर्थ रामदास स्वामी गडावर कायमच्या वास्तव्यासाठी आले आणि किल्ल्याचे नाव सज्जन झाले. गड चढण्यासाठी पायऱ्या आहेत. अर्ध्या वाटेवर समर्थ शिष्य कल्याण स्वामी यांचे मंदिर आहे. पुढे गेल्यावर एका बाजूस मारुतीचे व दुसऱ्या बाजूस गौतमीचे मंदिर आहे. किल्ल्याचा दरवाजात श्रीधर स्वामी यांनी स्थापन केलेल्या मारुती व वराहाच्या मूर्ती आहेत. प्रवेशद्वाराच्या डाव्या बुरुजाजवळ अंगलाई देवीचे मंदिर आहे. अंगापूरच्या कृष्णा नदीच्या डोहात रामदासांना रामाची मूर्ती व अंगलाईची मूर्ती सापडली होती. माघ नवमी रोजी रामदासांनी समाधी घेतली, म्हणून या तिथीला दासनवमी म्हणतात. राम मंदिराच्या सभामंडपात सिद्धिविनायक व हनुमानाची मूर्ती आहे. मुख्य मंदिरात राम, लक्ष्मण, सीता यांच्या पंचधातूच्या मूर्ती आहेत. भुयारात समर्थांचे समाधिस्थान आहे. समाधीमागील कोनाड्यात पितळी पेटीत दत्तात्रेयाच्या पादुका आहेत. मंदिराबाहेर एका कोप्यात मारुती आहे, दुसऱ्या कोप्यात समर्थशिष्या वेणा हिचे वृंदावन आहे.
गडावर शिरताना लागणाऱ्या पहिल्या दरवाजाला छत्रपती शिवाजी महाराजद्वार असे म्हणतात. दुसरा दरवाजा पूर्वाभिमुख असून त्याला समर्थद्वार असे म्हणतात. आजही हे दरवाजे रात्री 9 नंतर बंद होतात. ज्या पायऱ्यांनी आपण गडावर प्रवेश करतो त्या पायऱ्या संपायच्या आधी एक झाड लागते. या झाडापासून एक वाट उजवीकडे जाते. या वाटेने पुढे गेल्यावर एक रामघळ लागते. ही रामघळ समर्थांची एकांतात बसण्याची जागा होती. गडावर प्रवेश केल्यावर डावीकडे वळावे. समोरच घोड्यांना पाणी पाजण्यासाठीचे घोडाळे तळे दिसते. घोडाळे तळ्याच्या समोरच अंगलाई देवीचे मंदिर आहे. गडाच्या पश्चिम टोकावर एक मारुती मंदिर आहे. त्यास धाब्याचा मारुती असे म्हणतात. सज्जनगडाच्या पायथ्याशी परळी गावालगतच केदारेश्वर महादेव व विरूपाक्ष मंदिर अशी प्राचीन शिवमंदिरे आहेत. गडावर राहण्यासाठी खोल्या उपलब्ध होतात. गडावर धर्मशाळा देखील आहे. सज्जनगड सातारा शहरापासून 18 किलोमीटर अंतरावर आहे. सातारा रेल्वे आणि रस्ते वाहतुकीने चांगले जोडलेले आहे. चला तर मग या ऐतिहासिक किल्ल्याला भेट द्या. आशा आहे की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. तुमचे अभिप्राय आणि सूचना असल्यास आमच्यासोबत शेअर करा. Happy Pics Tourism सह तुम्ही या किल्ल्याला भेट देऊ शकता. तुम्हाला तुमच्या सहलीचे नियोजन करण्यासाठी काही मदत हवी असल्यास Happy Pics Tourism तुमच्या सेवेसाठी सदैव उपलब्ध आहे. लवकरच अजून काही सुंदर ठिकाणांची माहिती घेऊन आपल्या भेटीला येऊ. भारतातील विविध टूरबद्दल अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या. स्वतःची आणि आपल्या प्रियजनांची काळजी घ्या. आम्ही लवकरच भेटू.